Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक हा खऱ्या अर्थानं नव्या पिढीचा बहर असतो. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास असेल, त्यांचा सर्वांगीण विकास असेल आणि विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देण्याचं काम हा शिक्षक करत असतो. आणि म्हणून शिक्षकाला समाजामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अनेक वर्षांची परंपरा आहे की या ठिकाणी गुरु शिष्याची परंपरा असते. गुरु हा सर्वोच्च सर्वोच्च स्थानी आहे आणि म्हणून अशा एका गुरुवर्याचा आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत, ज्यांना जवळजवळ 38 ते 39 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. अनेक पिढ्यांना त्यांनी घडवलेलं आहे आणि स्वतः देखील एक प्रगल्भ शिक्षक म्हणून त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. असे सर्व गुणसंपन्न असे शिक्षक आपल्या समवेत आहेत. विकास ढवण सर, जे सध्या कालुस्ते या जिल्हा परिषद शाळेतून निवृत्त झालेले आहेत आणि त्यांचा एक निवृत्ती सोहळा देखील थाटामाटामध्ये खेरडीमध्ये संपन्न होत आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी संवाद साधूया. विकास ढवण सर, सर तुमचं सह्याद्री समाचारमध्ये स्वागत आहे. तुम्ही गेले 38-39 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे आणि आता आपण निवृत्त झालेला आहात. काय तुमचा जीवन प्रवास होता, तुमचं शालेय शिक्षण कसं होतं आणि नंतर तुम्ही शिक्षक पेशामध्ये कसे आलात?
माझं नाव विकास विश्वनाथ ढवण. माझं मूळ गाव मालदोली. पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण तिकडे झालं. वडील म्हणजे गरीब, खूप गरीब शिक्षण होतं माझं. नंतर वडील आमचे जत्रेमध्ये दुकान घेऊन जायचे, भाजी विकायला जायचे, नंतर मच्छी विकायला जायचे. त्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर जायचो. मग असं जात असताना त्यांनी आमच्या ह्या आम्ही चौघे भावंड आहोत, चौघे भावंडांचं आमचं शिक्षण पूर्ण केलं त्यांनी. अशा तऱ्हेने आमचा हा शिक्षण प्रवाह झाला.
तुमचं शिक्षण प्राथमिक शिक्षण वगैरे कुठे कसं आहे?
प्राथमिक शिक्षण मालदोलीतच झालं.
मालदोलीचं.
नंतर आठवी नववी आमच्या इथं हायस्कूल नसल्यामुळे आम्ही चिवेली हायस्कूलला गेलो.
चिवेली.
नंतर मग भोम हायस्कूलला दहावीला भोम हायस्कूलला. दहावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर लगेच एक 85 सालामध्ये आपल्याला नोकरी आली शिक्षण, प्राथमिक शिक्षक म्हणून. पहिली शाळा माझी तिवडी आहे, सह्याद्रीच्या पायथ्याला. नंतर माझी शाळा भवनगावाडी, तिथे मी 15 वर्ष सर्व्हिस केली. नंतर पेडांबी 8 वर्ष सर्व्हिस केली आणि आता कालुस्ते मराठवाडा या शाळेमध्ये मला 14 वर्ष झाली. असा माझा हा शिक्षणाचा प्रवास.
म्हणजे तुम्ही दहावी झाला, त्याच्यानंतर तुम्हाला शिक्षक म्हणून लगेच नोकरी मिळाली. पण तुम्ही स्वतः प्रयत्न केले की कशा पद्धतीने, की तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं वगैरे?
नाही, त्यावेळेला एम्प्लॉयमेंट थ्रू नोकरी मिळायची ना. एम्प्लॉयमेंट थ्रू आपल्याला कॉल आला शिक्षक म्हणून, मग त्या तिवडीला ते हजर झालो. 1985 सालामध्ये पहिली शाळा माझी.
त्या तिवडीसारख्या एका सह्याद्रीच्या पायथ्याशी असणाऱ्या शाळेमध्ये तुम्ही रुजू झालात. त्यावेळेला फार काही शिक्षणाचं महत्त्व किंवा फार असं काही नसताना तेव्हा तुम्हाला कुठल्या गोष्टी जाणवल्या किंवा कशा पद्धतीने त्यावेळची परिस्थिती होती?
त्यावेळेला तेव्हा तिथं असं काहीच नव्हतं ना, म्हणजे लाईट नव्हतं, दुकान नव्हतं, ST नव्हती. मग आम्ही चालतच जायचो. आठवड्यात मी घरी यायचो. आठवड्यात माझ्याकडे 2 पिशव्या म्हणजे जिन्नसाचे असं होतं सगळ्यांचं खाण्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
असं त्या ठिकाणी मग शिक्षणाची गरज त्या ठिकाणी होतीच. मुलांना मोठी मोठी मुलं होती त्यावेळेला.
हां.
त्यावेळेला आम्ही जवळजवळ सहा शिक्षक होतो आम्ही त्यावेळेला. मोठं पट होतं त्या शाळेला.
हम्म.
त्यावेळी 3 वर्ष त्या ठिकाणी अशी काय
मग त्यावेळेला विद्यार्थी स्वतः शाळेत यायचे की तुम्हाला त्यांना सांगावं लागायचं की या शाळेमध्ये प्रवेश घ्या वगैरे? ती पालकांमध्ये जागृती होती थोडी
नाही, त्यावेळेला स्वतःहून शाळेत मुलं यायची.
यायची. त्यावेळेला जिल्हा परिषद शिक्षण किंवा त्यावेळेला ग्रामीण भागातल्या लोकांची गरज म्हणून फार महत्वाचं होतं.
महत्वाचं होतं ते.
बरं. मग त्याच्यानंतर तुम्ही दुसरी शाळा तुमची
भोमगळवाडी.
होममध्ये गेला, तिथे साधारणतः किती पटसंख्या वगैरे होती त्यावेळेला?
तिथं पण पटसंख्या पण 48 49 होती.
त्यावेळेला चौथीपर्यंत.
चौथीपर्यंत शाळा होती. तिथं 15 वर्ष सेवा करता आली आपल्याला मुलांची.
हम्म. तुमच्या या 38.
तिथं पण मला शैक्षणिक साहित्य निर्मितीवर तिथूनच आवड निर्माण झाली.
बरोबर.
भोमगळवाडीला आल्यानंतर शैक्षणिक साहित्य निर्मिती करायची, मग पुढे संमेलनात बोलवायचे, शिक्षकांना शिकवायला असं जायचं. नंतर असं कॅम्प भरायचे, मग तिथं मी कार्यरत होतो, पण करायला जायचो. आपल्याकडे फोटोग्राफी वगैरे जायचो.
बरोबर. मग तुम्ही तुमच्या टोटल 38 ते 39 वर्षामध्ये तुम्हाला असे कोणते अनुभव आले की जे तुमच्या लक्षात आहेत की एक शिक्षक म्हणून मी काहीतरी फार मोठे योगदान दिलं किंवा विद्यार्थ्यांनी तुम्हाला अशा काहीतरी अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत, अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला आज अभिमानाने सांगावीशी वाटेल?
कारुस्ती मास्तर असताना एक विद्यार्थी माझे एक वकील झालेले आपण.
हां.
नंतर शिक्षिका झालेले वगैरे
हां. हम्म.
बरं, डॉक्टर आहे, असं अनुभव आहे.
हम्म. म्हणजे तुमच्या प्रवासामध्ये अनेक लोक विद्यार्थी घडले असतील, विद्यार्थी घडलेले आहेत.
विद्यार्थी घडलेले आहे.
आता तुम्ही निवृत्त झालेला आहात, साधारणतः तुमची 39 वर्ष कोणत्या सेवा झालेली आहे. आता यानंतरचा पुढचा जो प्रवास आहे यामध्ये तुम्ही असं ठरवलंय का की या गोष्टी आपण करायच्या?
आपण हे देता येईल म्हणजे व्हिडिओच्या मार्फत किंवा शिक्षकांना व्हिडिओ मार्फत देता येईल.
हम्म. हम्म.
आपले व्हिडिओ काय यूट्यूब चॅनल आहे आपल्याकडे, त्या यूट्यूब चॅनलवरून शिक्षकांना पण मार्गदर्शन करता येईल आणि विद्यार्थ्यांना पण व्हिडिओ पाठवून याच्या मार्फत मार्गदर्शन करता येईल आपलं.
हम्म.
असं एक चॅनल आहे व्हिडिओ.
बरं बरं बरं. त्या गोष्टीकडे आपण वळणार आहोत. मात्र शैक्षणिक क्षेत्र, बाकी तुमचं कला विश्व वगैरे आपण जाणून घेऊ आपण, परंतु शिक्षक म्हणून तुम्ही ज्यावेळेला निवृत्त होता ना तेव्हा बा एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये एक शिक्षक म्हणून मी अशा पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी काम केलेलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी नव्या पिढीसाठी हे काम करेन किंवा मला या गोष्टी राहून गेल्यात, असं काय वाटतंय का?
आता ही पटसंख्या नेहमी कमी होत चालली शिक्षणाची, म्हणजे विद्यार्थी हायस्कूलकडे जास्त लोटला होता.
म्हणून मला वाटलं की की आपण पहिलीपासूनच त्यांना, म्हणजे पहिली मे महिना होता ना, मे महिन्यामध्ये मी त्यांना स्वतः आर्थिक सहाय्य करून त्या मुलीला ठेवून पहिलं जे जो अभ्यासक्रम होता तो पहिलीला अभ्यासक्रम मे महिन्यात पूर्ण व्हायचा पहिलीचा.
हं, हं.
असं करून मला मला म्हणजे आता ती मुलं एवढी चांगली आहेत पहिली दुसरीला.
हं.
असं वाटलं की करूया आपण असं, मुलांसाठी काहीतरी करूया, असं झालं.
हं. बरोबर. नाही, पण आता तुम्हीच म्हटलात की आता पटसंख्या कमी आहे, म्हणजे त्यावेळेला खरं तर विद्यार्थी संख्या खूप होती, शिक्षक सुद्धा फार प्रामाणिकपणे त्यावेळेला काम करत होते. तुम्हाला काय वाटते की त्यावेळीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काय बदल झालेत?
त्यावेळेला शिक्षणाचं होतं, शिक्षणाचं महत्त्व आहे.
हं.
पूर्वी आता काय शिक्षण हे बाकी इतर कामं जास्त ना.
शिक्षकांना.
हां, शिक्षण इतर कामं जास्त. कुठलं काम नाही असं नाही शिक्षकांना.
हं.
त्यामुळे जरा शिक्षणाचं प्रमाण कमी आलं. म्हणजे पूर्वी मस्त 20-25 वर्ष चांगली गेली लोकांची.
हं.
आणि हे आता 10-12 वर्ष हे चांगले हे असं शिक्षणाचं तर असं आहे ते.
आता जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत या आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे डबघाईला आलेल्या आहेत. शासन धोरण सुद्धा आता बदललेलं आहे. म्हणजे 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा या बंद करण्याच्या मार्गावरती शासन आहे किंवा तशा पद्धतीचा GR निघाला आहे. याच्यानं ग्रामीण शिक्षण जे आहे किंवा इतर जो समाज आहे, जो सर्वसामान्य जे बहुजन समाजातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणावरती काय परिणाम होईल की नाही, तुम्हाला काय वाटतं?
परिणाम तसा त्यांच्या शिक्षणाचा काय परिणाम होणार नाही तसं वाटतं बहुजन वगैरे त्या शाळेतच राहणार.
हं. हं. त्यामुळे शाळा तर त्याच्या परिसरातल्या जवळच्या बंद झाल्या तर काय होणार?
आता बंद होऊ नये म्हणून आपण प्रयत्न करू.
हां.
त्यांच्यासाठी काय शैक्षणिक उपक्रम आहे, ते उपक्रम आपण शाळेमध्ये राबवले पाहिजे.
सर, आता तुम्ही निवृत्त झालेला आहात आणि तुम्ही खेरडी आणि परिसराशी तुमचं फार मोठं नातं आहे. तुम्ही खेरडी कुठली वाडी?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी. या विठ्ठलवाडीमध्ये आपण गेले अनेक वर्ष तुमचं या ठिकाणी वास्तव्य आहे. इथल्या सगळ्याच सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांशी तुमचं नातं आहे आणि तुमचं फार मोठं योगदान देखील आहे. काय वाटतं या खेरडी परिसरामध्ये आज तुमचा निवृत्ती सोहळा देखील पार पाडला जाणार आहे, या संदर्भात काय सांगाल? इथल्या लोकांशी तुमचे असणारे संबंध आणि इतर तुमचा जीवन प्रवास.
नंतर 2014ला विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळ स्थापन झालं या ठिकाणी.
हं.
त्या विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळात काम करत असताना सल्लागार म्हणूनच काम करत होतो.
हं.
सल्लागार काम करत असताना भरपूर म्हणजे सगळी सेवा करता आली आपल्या गणपतीची, कुठल्या कुठल्या कार्यक्रमामध्ये नाट्यकरण असू दे, एकपात्री अभिनय स्पर्धा असू दे, असं बरेच याच्यामध्ये संस्थेमध्ये काम करण्यामुळे आपली ओळख झाली त्यांना पण.
हं. हं. हं, हं.
मग हे मग आता हे शिक्षक बाबा आपल्या कामाचे आहेत.
हं.
मग संस्थेमध्ये अनेक संस्थेमध्ये काम करता आलं मला. त्या संस्थेमध्ये काम करता आलं. गुड मॉर्निंग ग्रुपमध्ये पण काम करता आलं सदस्य म्हणून वगैरे.
हं, हं.
असं या खेरडी परिसरामध्ये आपली ओळख निर्माण झाली त्या ठिकाणी.
तुम्हाला कागदाच्या वस्तू बनवण्याचा छंद आहे.
हो.
म्हणजे कागदापासून, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ ही संकल्पना राबवून तुम्ही अनेक गोष्टी तयार केलेल्या मी पाहिलेल्या आहेत. हा छंद तुम्हाला कधी जडला किंवा कशा पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला?
हा छंद मला मी शिक्षक लागल्यापासूनच छंद निर्माण झाला. हा माझा. पूर्वीपासून मला त्याची आवडच आहे. मी कागदापासून वस्तू तयार करणे किंवा काय लिखाण करायचं असेल तर स्केच पेनने वगैरे माझं लिखाण करण्याचं अक्षर चांगलं अक्षर आहे. असं लिखाण म्हणजे मला ती आवडच आहे. मग आपण नवीन वस्तू, मग तसं मी मग पहिल्यांदाच गेली ते गदा तयार केली. मग आपण का अशी कागदाची गदा तयार करू शकत नाही? मग पहिली कागदाची गदा तयार केली. नंतर अशा अनेक वस्तू मी तयार केल्या. मग यूट्यूब चॅनल तयार केलं. मग त्या यूट्यूब चॅनलचा आपल्या शिक्षकांना पण उपयोग झाला कोरोनामध्ये. नंतर विद्यार्थी वस्तू अशा करायला लागले. असं त्या चॅनलचा एक फायदा झाला कोरोनामध्ये. असं आवड निर्माण झाली.
मग तुम्ही ते म्हणजे तुम्ही स्वतःहून शिकलात की तुम्हाला कोणी मोटिवेशन दिलं की
नाही, स्वतःहून शिकलो मी ते.
स्वतःहून शिकलात.
होय, स्वतः शिकलो.
मग आता तुम्ही ज्या वस्तू बनवता त्याला मार्केटमध्ये लोक विकत वगैरे घेतात की तुम्ही तशा पद्धतीनं फक्त स्वतःपुरतंच?
विकत घेतात किंवा लग्नाचं रुखवत असतं, त्या रुखवांमध्ये सुद्धा वस्तू माझ्याची मागणी आहे त्याची.
बरं.
किंवा असे प्रदर्शन वगैरे भरवतात.
हां.
एकदा नगरपालिकेने 8 दिवस त्याचं ट्रेनिंग केलं होतं.
बरं.
त्यांना शिकवायला मी मुलांना शिकवायला नगरपालिकेच्या छंद महोत्सव होता.
अच्छा.
छंद महोत्सवामध्ये आपल्याला प्रदर्शन मांडता आलं. मग त्या लोकांना माहिती झाली अशा वस्तू कागदापासून तयार करतात. असे झालं बरं.
ठीक आहे. मग आता तुम्ही उद्या तुमचा निवृत्ती सोहळा आहे आणि विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळानं फार थाटामाटात तो निवृत्ती सोहळा तुमचा आयोजित केला आहे.
सोहळा.
काय सांगाल तुम्ही उद्याच्या सोहळ्याबद्दल? काय लोकांना निमंत्रित कराल?
आपले शिक्षण हे सगळं गरिबीतनं झालेलं आहे.
हं.
नंतर परिस्थिती एवढी काही परिस्थिती नव्हती आपल्या ना, म्हणजे मग शिक्षक झाल्यानंतरच परिस्थिती जरा बेताची होत आली.
हं, हं, हं.
आई वडील वगैरे होते त्यावेळेला.
हं.
आई वडील आमचे 2000 सालात वारले.
हं.
नंतर आई 2018मध्ये वारले.
हं.
मग त्यांचे आजारपण वगैरे असायचे.
हं.
त्याच्यातून नंतर मग आम्ही वरती आलो. अशा तऱ्हेने करता आलं जरा.
नाही, मग आता तुम्हाला काय वाटतं की या निवृत्तीच्या क्षणी आता तुम्ही वयाच्या या टप्प्यावरती आलेला आहात, आता तुमचा दुसरा इनिंग सुरू होते आहे, की आपण पुढच्या इनिंगमध्ये असं केलं पाहिजे की या गोष्टी आपल्या जगण्यातल्या राहून गेलेल्या आहेत. मग एकंदरीत तुमचं काय तरी नियोजन असेल ना पुढचं?
तसं आता वस्तू म्हणजे काय राहून गेलं असं काही नाही, म्हणजे हे सगळं मी हां, असं भोगलेलं आहे सगळं.
सगळं तुम्ही व्यवस्थित सुख भोगलंय सगळं. बरं.
आता ह्याच्यापुढे आता जे चालू आहे ते आपण बंद करायचं नाही. ते विद्यार्थ्यांसाठी किंवा शिक्षकांसाठी आपण ते उपयोगात आणू असं आपलं आहे कार्यक्रम असं.
हं. हं, हं, हं. ठीक आहे. बाकी आता तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीच्या शुभेच्छा आहेत. तुम्ही शिक्षक म्हणून तुम्ही लोकांना कळलं की किती प्रगल्भ आहात म्हणून. मात्र तुमच्या एकंदरीत कला जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश येवो आणि तुम्ही त्याच्यात अधिक वृद्धिंगत व्हावे अशा पद्धतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. तर होते विकास ढवण सर, जे आता निवृत्त होत आहेत 31 मेला आणि त्यांचा निवृत्ती सोहळा विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळ खेरडीच्या वतीनं अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये साजरा होत आहे आणि त्यासाठी मान्यवर लोक येणार आहेत, त्यांचे शुभचिंतक येणार आहेत, माजी विद्यार्थी येणार आहेत, खेरडे परिसरातील नागरिक येणार आहेत आणि अशा सगळ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हा निवृत्ती सोहळा संपन्न होणार आहे. आपण देखील यावे. एका शिक्षका ठिकाणी आपण राहतो, ज्या मंडळामध्ये आपण कार्यरत आहोत, या मंडळाच्या वतीने निरोप समारंभ सोहळा आयोजित करण्यात यावा, अशा फार कमी लोक आहेत किंवा अशा फार गोष्टी आहेत किंवा अशा फार लोकांच्या भाग्यामध्ये या सगळ्या गोष्टी येत असतात आणि म्हणून या निरोप समारंभ सोहळ्याला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे की आपल्याच परिसरातील आपल्याच सानिध्यात वाढणारा एक शिक्षक यांच्या अंतिम जे सेवानिवृत्ती आहे यासाठी म्हणून त्यांना शुभेच्छा द्यावा, त्यांच्या पुढील जीवनासाठी त्यांना एक बळ निर्माण व्हावं यासाठीचा हा प्रयत्न या मंडळाने केलेला आहे आणि म्हणून हा निरोप समारंभ अतिशय महत्त्वाचा आहे. तुर्तास तरी आपण सरांना शुभेच्छा द्याव्या. आपण संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.